हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी मंदा पवार आपलं मनापासून स्वागत करते. तर आता वाजले दहा आणि आम्ही आलो शेतामध्ये. तर पहा आमच्या इकडचं वातावरण. मी इकडे केली कामाला सुरुवात. तर मक्का चालू आहे वखरणी. तर चला बघू आपण. तर इकडं चालली आपली वखरणी मक्कामध्ये. तर ह्या याच्यामध्ये कोळपणी कोळपं चालतं आणि याच्यामध्ये वखर. तर आज वखर घेत आहे आणून. तर हे असं वातावरण आहे आजचं. आबळ पण आलं आहे आणि औषध फवारून झालं आहे, युरिया टाकून झाला आहे. तर डेलिगेट ही फवारणी केली आम्ही मक्कावर आणि मध्ये मध्ये तर खूप आबळ होतं, त्यामुळं फवारणी करावं लागली. लष्करी आळी ही आली होती, हे बघा. तर आता फरक पडला, एक चार पाच दिवस झाले फवारणी करून. तर हे असं मस्त पोंगा काढला आहे, नाहीतर मध्ये मध्ये भरपूर खराब झाली होती, हे बघा. तर आता मस्त असा पोंगा पण काढला आहे आणि आता चालली वखर पाळी देणं. युरिया पण शिपून झाला आहे. आणि तिकडं आहे ज्वारी. तर ही पट्टा पद्धतनं केलेलं आहे आम्ही. तर हे बघा, हा मोठा फट्टा आहे, हा छोटा. तर पाणी भरायला एकाच फट्ट्यात भरायचं, दोन याच्यात जायचं काम नाही. तर चालू आहे आपलं भन्नाट वखरपाळी.
आता मक्काची मेहनत झाली माझी करून, वखरणी झाली, कुळपणी झाली आणि लगेच आवता आणून सोडले वखर आणि हे डुब्बं आणि बैल गेले चराला तिकडं आता. आणि मिसेसचं काय काम चालू आहे आता इकडं? मिसेस काय करते रे? अजून झाल्याच नाही का? हो का, बरं आहे आता उन्हामध्ये मग आहे ना. हा ठोक लंब तांडून घेणार, उभ्यानं ठोकणं चांगलं त्याला, झोड झोड घेणार असं उभ्याना. हे घे ना, हे हे चांगलं मोठं टिकोर घे ना, चांगलं ठोकणार त्याला उभ्या ना. हां, लहानच बरं आहे का? आज होईन का तयार आता? बरं आहे, बरं आहे. तर आता मिसेसच्या चालल्यात तुरी ठोकणं आणि माझी झाली आता मक्काची मेहनत.